नमस्कार मैत्रिणींनो, मी Snehal Gurav. आज मी तुम्हाला भरली भेंडी कशी करतात ना ती दाखवणार आहे. तर त्यासाठी मी इथे लहान लहान भेंडी आणलीत आणि ती पाव किलो आणली, चांगली धुवून पुसून घेतली आहेत आणि हा असा मध्ये चीर देऊन घेतलेली आहे. भेंडी व्यवस्थित चीर देऊन घ्यायची, त्याची शेपटी आणि देठ काढून घ्यायचा आणि पुसून घ्यायची, त्यामुळे ती अशी बुळबुळीत होत नाहीत. आणखीन ती आतमध्ये जर कीड वगैरे काय असेल तर तेही कापल्यामुळे आपल्याला दिसते. तर अशी भेंडी मी तयार करून घेतली आहे. त्याचनंतर त्यासाठी लागणारं त्या भेंडीत भरण्यासाठी जे काही सारण लागते ते मी तुम्हाला दाखवते. तर त्यासाठी मी इथे एक चमचा तिखट, अर्धा चमचा गरम मसाला, पाव चमचा हळद, चवीपुरते मीठ, दोन चमचे मी तीळ घेतले आहे, थोडीशी साखर घेतली आहे, एक वाटीभर मी शेंगदाण्याचा कूट घेतला आहे, थोडासा लिंबा चिंचेचा कोळ मी इथे घेणार आहे काढून, आणि एक दोन तीन चमचे मी सुके खोबरे घेतले आहे. आता मी सुकं खोबरं चांगलं भाजून घेणार आहे आणि हे तीळ जे आहेत हे पण मी भाजून घेणार आहे. त्यानंतर तीळ, खोबरं आणि शेंगदाणे यांचं मी बारीक पावडर करून घेणार आहे. आता मी इथे चांगलं शेंगदाणा, खोबरं आणि तीळ यांचा मी चांगला कूट करून घेतला आहे. आता यामध्ये मी हे सर्व मिश्रण यात घालणार आहे, चांगले कालवणार आहे आणि त्याच्यामध्ये चिंचेचा कोळ पण मी घालणार आहे. तर आधी मी हे सगळे मिश्रण यात घालून घेते. हा चिंचेचा कोळ मी करून घेते. आता मी याच्यामध्ये सगळा मसाला घालून घेतलेला आहे. आता मी हा चिंचेचा कोळ केला आहे. आता हा चिंचेचा कोळ मी यात घालून घेते. मी याच्यामध्ये चिंचेचा कोळ घालून घेतलेला आहे. आता मी चांगलं मिश्रण करून घेते. आणि हे मिश्रण करता करता इथे मी चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. हे मीठ पण मी याच्यात मिश्रण करते. असं चांगलं मिश्रण करून झालं की यामध्ये आपण भेंडीमध्ये हे सारण असं भरायचं. असे मी सगळ्या ह्या भेंडी ज्या आहेत ह्या भेंडी मी अशा चांगल्या अशा भरून घेणार आहे. असं ओपन करायचं, असं असं भरून चांगलं असं दाबून घ्यायचं, म्हणजे ते सुटत नाही. आता मी ही सगळी भेंडी भरून घेते. आता मी तव्याला पहिल्यांदा तेल लावून घेते.
आणि ही भेंडी मी इथे चांगली भरून घेतलेली आहे. आता ही भेंडी व्यवस्थित तव्याला लावायची तव्यावर आणि मग साईडने थोडं थोडं तेल टाकून चांगली खरपूस भाजून घ्यायची. आता मी थोडं तेल सोडते भेंडीवर. गॅस माझा मंद आहे आणि थोडं ही वाफायला ठेवते. झाकण उघडते. आता ही भेंडी परते परतते. अशी ही भेंडी मी चांगली परतून घेते. पुन्हा एकदा याच्यावर मी झाकण ठेवून वाफवणार आहे. अशी ही भेंडी आता आपली भाजून झाली आहे. आता मी ही काढून घेते. अशा तऱ्हेने ही भरली भेंडी माझी तयार झालेली आहे. कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ? माझा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल तरी या माझ्या व्हिडिओला तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि अशी भरलेली भेंडी तुम्ही करून पहा. तुम्ही वेळात वेळ काढून माझा व्हिडिओ बघ बघितल्याबद्दल तुमचे फार फार धन्यवाद. आता भेटूया आपण अशा एखाद्या छानशा चांगल्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त राहा आणि खात राहा.